कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर इंदापूर विभागात मौजे वावे दिवाळे गावच्या हद्दीत पंचवीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास महाड बाजूकडून मुंबई बाजूकडे जात असलेली मारुती सुझुकी सेलेरिओ गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने महामार्गावरून ब्रिजच्या खाली कोसळली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की गाडीचा पूर्णतः चक्काचूर झाला आहे. या गाडीमध्ये एकूण तीन प्रवासी प्रवास करीत होते. त्यातील दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. या अपघातात एक महिला देवयानी दशरथ दुदुमकर व एक पुरुष दशरथ दुदुमकर राहणार अँटॉप हिल मुंबई यांचा समावेश आहे. या अपघाताची माहिती मिळताच मानगाव पोलीस घटनास्थळी तातडीने दाखल झाले. ग्रामस्थ व क्रेनच्या सहाय्याने गाडीला वरती काढण्यात आले. तरी गाडीमधील जखमी प्रवासींना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मानगाव येथे दाखल करण्यात आले आहे. या अपघाताचा पुढील तपास मानगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मानगाव पोलीस करत आहेत.
अ, मुंबई गोवा हायवेवरनं भरधाव वेगाने सिलोरे गाडी आम्ही ब- सिलोरे गाडी उडून खाली ब्रिज खाली गेली. ब्रिज खाली जाताना स्थानिक कार्यकर स्थानिक लोकांनी बघितली. स्थानिक लोक लगेच धावून गेले धावून गेले बचाव कार्य चालू झाला. कोणी पोलीस स्टेशनला फोन लावले, कोणी ॲम्ब्युलन्सला फोन काढ लावले आणि जेवढे जेवढे आजूबाजूच्या गावातील लोक त्यांनी कार्य लगेच आपले पोलीस स्टेशनचे बोर्डे साहेब ते पण इथं आले. इथे स्थानिक पोलीस आले आणि आम्ही बचाव कार्य करून गाडी क्रेननी लगेच वरती काढून घेतली.